News A1 Maharashtra आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. तरी बापू वाघमारे, मी आज जो सुप्रीम कोर्टाचा निकाल अनुसूचित जाती वर्गीकरणासाठी जे लागलेला आहे त्याबद्दल जे अनुसूचित जाती अबकड आरक्षणासाठी ज्यांनी लढा उभा केला ते मातंग समाजाचे सर्वच इथं नेते आहेत, तर त्यांचं आपण या ठिकाणी ऐकून घेऊ. सर, आज जो आरक्षणाचा निकाल जो लागला त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
सर्वप्रथम तर संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती दिनाच्या मातंग समाजासह संपूर्ण बहुजन समाजाला खूप खूप शुभेच्छा. आज दुग्ध दुग्ध शर्करा योग आहे. महाराष्ट्रामध्ये सकल मातंग समाजाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये गेली 2 वर्ष सातत्यानं आरक्षण वर्गीकरण, अबकड आरक्षण वर्गीकरणाचा लढा असेल, बार्टीच्या धर्तीवर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आरटीची निर्मिती असेल, लहुजी अभ्यास आयोगाच्या शिफारसी असतील किंवा महामंडळाच्या निधीचा विषय असेल, या सगळ्या विषयाला घेऊन गेली अनेक वर्ष अनेक संघटना लढत होत्या. परंतु गेल्या 2 वर्षात संपूर्ण मातंग समाज सकल मातंग समाजाच्या माध्यमातून समाजातील नेते, विविध चळवळीतील नेते, संघटनांचे नेते, राजकीय प्रवाहातील सर्व नेते, संपूर्ण आमदार, त्याचबरोबर सामान्य कार्यकर्ते आणि समाज हा सकल मातंग समाजाच्या नावाने संघटित झाला. आणि गेली सातत्याने 2 वर्ष आपण जो लढा लढलो त्यामध्ये जवाबदार आंदोलन झालं, दवंडी यात्रा झाली आणि या माध्यमातून आपण सातत्यानं फक्त आंदोलन करून थांबलो नाही, तर त्या आंदोलनाच्या नंतर त्याचा पाठपुरावा करत राहिलो आणि त्या पाठपुरावा करण्याच्या माध्यमातून आज सरकारचेही, मी महाराष्ट्र सरकारचेही या ठिकाणी अभिनंदन करेन, कारण त्यांनी या ठिकाणी आरटीची घोषणा केली आणि आज या आरटीच्या कार्यालयाचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते मुंबई या ठिकाणी यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये होत आहे. ही सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि आज दुग्ध शर्करा योग यासाठी म्हणतो, कारण सुप्रीम कोर्टामध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा हा फक्त महाराष्ट्राचाच लढा होता असं नाहीये. तेलंगणा असेल, आंध्र असेल, कर्नाटक असेल, हरियाणा असेल, आंध्र प्रदेश असेल, अशा अनेक राज्यामध्ये काही ठराविक जातींनाच न्याय मिळतो, बाकीच्या जाती वंचित राहतात, उपेक्षित राहतात. अशा पद्धतीची भूमिका घेऊन अनेक आंदोलनं झाली आणि त्यामध्ये महाराष्ट्रही होता. आणि त्या आंदोलनाची दखल घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये रीट याचिका दाखल झाल्याच्या नंतर आज सुप्रीम कोर्टाचा निर्णय आज आलेला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचे संपूर्ण आम्ही समाजाच्या वतीने आणि येथीलच्या SC आणि ST प्रवर्गातील सर्व जातींच्या वतीनं सुप्रीम कोर्टाचे मनापासून आम्ही धन्यवाद व्यक्त करतो आणि सुप्रीम कोर्टाचे आम्ही आभार व्यक्त करतो की आपण सामाजिक न्याय आणि सामाजिक समता हा जो संविधानाचा आत्मा आहे, संविधानाचा गाभा आहे, याला आपण न्याय दिलेला आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट, ज्यावेळेस आपण आनंद साजरा करत आहोत त्या आनंदामध्ये आणखी एक गोष्ट मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगायची. आज जरी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आपल्या बाजूला आला असेल, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा याला न्याय दिला असेल, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी होण्यासाठी उशीर होणार आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षण वर्गीकरणासाठी केंद्रीय मंत्र्यांनी, सामाजिक न्याय मंत्र्यांनी या ठिकाणी सरकारला 10 पत्र दिली होती की या संदर्भामध्ये आपला अभिप्राय कळवा म्हणून, पण दुर्दैवानं या ठिकाणी सरकारनं जे पुरोगामी महाराष्ट्र सरकार म्हणून सांगतात किंवा पुरोगामी म्हणतात स्वतःला, या पुरोगामी महाराष्ट्रातल्या नेत्यांनी प्रतिगामी भूमिका घेऊन या ठिकाणी त्या ठिकाणी तशा पद्धतीचा त्यांना अभिप्राय दिला नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाला लवकरात लवकर न्याय मिळेल असं होणार नाही, यासाठी आराखडा तयार होईल. आणि यासाठी आम्ही म्हणत होतो की 10 वेळेस पत्र देऊन सुद्धा या ठिकाणी सरकारला, या ठिकाणी केंद्र सरकारला यांनी अभिप्राय दिला नाही, त्यामुळे या ठिकाणी न्याय मिळत नाही. आणि आपले काही लोक अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण संघर्ष समिती या माध्यमातून त्यांनी एक सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनुसूचित जातीचं आरक्षण वर्गीकरण झालं पाहिजे. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आनंद वाटतोय की याला न्याय मिळालाय. आणि याच माध्यमातून जसं आरटीच्या संदर्भामध्ये सकल मातंग समाजातील काही मान्यवर जे पुढे पुढे करत होती त्यांनी त्याच्याबद्दल आम्ही सगळेजण त्यांचं अभिनंदन करतो. सकलमध्ये सुद्धा सगळेच आलबेला आहे असं नाही, सकलमधले खूप चांगली लोक आहेत, पण दोन चार लोकांच्या चुकीच्या धोरणामुळे या ठिकाणी सामाजिक आरक्षण वर्गीकरणाला थोडीशी खीळ बसली, ही मी जाहीरपणानं सांगतो. त्याच्यामध्ये कारण असं आहे, आरटीच्या याच्यासाठी जसं तुम्ही श्रेय घेताय त्याच पद्धतीनं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या नावाला या ठिकाणी अभ्यास दौरा करायची गरज नव्हती. केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं होतं की महाराष्ट्र में अभी ये सब छोडो, ये बंद करो और आपका अहवाल दे दो. लेकिन दुर्दैवानं महाराष्ट्र सरकारनं आम्हाला या ठिकाणी वेटिंगवर ठेवलं आणि महाराष्ट्र सरकारनं असे आदेश काढले की आपण अभ्यास करावा लागेल, मग आंध्राचा अभ्यास करावा लागेल, तेलंगणाचा अभ्यास करावा लागेल, कर्नाटकाचा अभ्यास करावा लागेल. यासाठी त्यांनी अभ्यास दौरा केला, अभ्यास दौऱ्याला अभ्यास समिती केलं, याच अभ्यास समितीला अभ्यास आयोग करण्याच्या नावाखाली यांनी वेळ काढूपणा केला. येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. म्हणजे आपल्यासाठी वेळ काढूपणाचं धोरण या ठिकाणी ज्या आपल्या नेत्यांनी सुद्धा काही चुका केल्या त्यांना सुद्धा दोष दिला पाहिजे. आणि यांनी अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली समाजाचा वेळ वाया घालवला. हे जर अगोदर झालं असतं तर 1 वर्ष या समाजाच्या या प्रश्नाला जर खऱ्या अर्थानं यांनी जर हे म्हटलं असतं की अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण महाराष्ट्रामध्ये करायचं असेल तर यासाठी फक्त माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली एक तुम्ही आयोग नेमा. हा आयोग जर नेमला असता तर 59 जातींच्या परिस्थितीची जाणीव या ठिकाणी झाली असती आणि तो संवैधानिक दर्जा दिलेला तो आयोग असतो. त्या ठिकाणी त्या आयोगानं जर या ठिकाणी त्या आराखडा तयार केला असता तर आज महाराष्ट्र, आज सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला तर तात्काळ अंमलबजावणी होणार आहे. ज्या ज्या राज्यांनी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमून त्यांनी आराखडा तयार केलेला आरक्षण वर्गीकरणाचा, त्या त्या ठिकाणी त्यांना ताबडतोब न्याय मिळणार आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये थोडासा लेट होतोय, त्याला कारणे पण आपणच आहोत, त्याला कारणीभूत आपणच आहोत. मी फक्त एवढं सांगेन की महाराष्ट्रातल्या तमाम SC प्रवर्गातल्या सगळ्या समाजातल्या लोकांनी आज हा आनंद साजरा करावा आणि खास करून मातंग समाज आज अण्णाभाऊ साठेंचा जयंती सोहळा आजपासून सुरुवात होत आहे, 31 तारखेपर्यंत हा सोहळा चालू राहील. यामध्ये खऱ्या अर्थानं दिवाळी दसरा साजरा करेल. मी सर्वांनाच या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा सरकारला एक विनंती करतो की आम्ही तुमचे अभिनंदन केले, तुम्ही तुमचे आभार मानलेत, पण पुन्हा एक विनंती करतो की आपण या ठिकाणी तात्काळ आज जर तुम्ही आरटीच्या कार्यालयाचं उद्घाटन करत आहात याचा आनंद आहे, पण त्याच उद्घाटनामध्ये 2 CM, 2 DCM आणि CM हे सगळेच उपस्थित आहेत. या सगळ्यांना विनंती करतो की आपण आजच जर या ठिकाणी माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्राच्या आरक्षण वर्गीकरणासाठी जर अभ्यास आयोगाची घोषणा केली तर मात्र या सगळ्या सगळ्या गोष्टीचा आम्हाला आनंद वाटेल आणि आपण घोषणा करावी विनंती करतो. जर आपण अभ्यास या या आयोगाची घोषणा केली तर आम्हाला आनंद वाटेल, जर नाही केली तर पुन्हा आमचा संघर्ष करायची तयारी आहे. यासाठी मी सगळ्यांना विनंती करतो की आपण आजच्या आज नंतर पूर्ण संपूर्ण महिना हा आनंदोत्सव साजरा करा, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि सरकारचे आणि आपल्या समाजाचे मनापासून या ठिकाणी तुम्ही सर्वांनी एकत्रित आल्यामुळे, तुम्ही सर्वांनी आपला वेळ, अनमोल वेळ दिल्यामुळे आणि आपण सगळे एकच संघटित झाल्यामुळेच न्याय मिळालेला आहे. अशाच पद्धतीने आपण भविष्यात सुद्धा संपूर्ण मातंग समाज एकवटल्याच्या नंतर येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा मातंग समाजाचा प्रामुख्याने विचार केला जाईल आणि ते करणं त्यांना गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद मानून मी माझी या ठिकाणी या मला जे आपण प्रचार या ठिकाणी जे A1 news channel आहे या चॅनलचे मी धन्यवाद देतो की तुम्ही आम्हाला बाईट देण्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं आणि महाराष्ट्रापर्यंत हा मेसेज जाण्यासाठी तुमचं माध्यम हे प्रभावीपणे पुढे येईल या आशा आणि तुम्हालाही मनापासून या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंती दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील जनतेलाच नव्हे तर देशातील जनतेला खूप खूप शुभेच्छा. आज दुसरा महत्वाचा आनंद, आदरणीय गोपले साहेबांना मी त्यांचं वंदन करतो की त्यांनी जी लढाई सुरू केलेली होती त्या लढाईला आज समाजाच्या सगळ्या संघर्षामुळे एक न्याय भेटलेला आहे आणि आज सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे की जो मातंग समाजाला आरक्षण वर्गीकरणाच्या संबंधीने जो निर्णय दिलेला आहे 59 जातील त्याचा लाभ होणार आहे. आणि हजारो वर्षे आपल्या समाजामध्ये अगदी आरक्षणाचा लढा किंवा समाज खितपत पडलेला आज कुठंतरी एक स्वाभिमानानं एक समाजातली मुलं, शिकल्या सावरलेली मुलं आपापल्या आरक्षण घेऊन एक वेगळ्या दृष्टीने सक्षम होतील अशी एक आशा व्यक्त करतो आणि या सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो आणि A1 news आणि सगळेच ते पत्रकार आहेत त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती संपूर्ण भारतामध्ये साजरी होत असताना संपूर्ण भारतातील, महाराष्ट्रातील सर्व जाती समुदायाचा जो समाज आहे, जो समूह आहे, तो अतिशय आनंदात, उत्साहात ही जयंती साजरी करत आहे.
डॉक्टर बाबासाहेब गोपले यांनी समाजासाठी, समाजाला एक चांगल्या प्रवाहामध्ये सामील होण्यासाठी खऱ्या अर्थानं आझाद मैदान या ठिकाणावरनं सुरुवात केली. मी 20 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब गोपले यांना भेटलो, त्यांची वस्तुस्थिती पाहिली. ज्या ठिकाणी आपल्याला कल्पना नसेल, परंतु मी स्वतः जाऊन पाहिलं तर खालून पाणी येत होतं त्या झोपडीमध्ये एका साईडला. ते या समाजाला या प्रवाहात आणण्यासाठी, समाजाला शिक्षणाकडे वळवण्यासाठी जनजागृती करायचं काम त्यांनी प्रत्येक ठिकाणी केलं. आणि म्हणून आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. दुसरा विषय, आज आरक्षणाचे वर्गीकरण या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलाय त्याबद्दल सुप्रीम कोर्टाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण अनेक उपक्रम राबवतोय, परंतु मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगायचंय, खऱ्या अर्थाने या ठिकाणी सर्व समाज जर उपस्थित झाला असता तर आपल्याला आणखीन हा जयंती उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करता आला असता. सर्वांनी गुण्यागोविंदाने या उत्सवामध्ये सामील व्हावं अशी मी अपेक्षा करतो. आणि बार्टीच्या धर्तीवर आरटीची निर्मिती झाली. मी आवर्जून सांगू इच्छितो की बार्टीतनंच आरटीचं आता सध्या कामकाज चालू आहे. बार्टीचे अध्यक्ष जे काम पाहतात त्यांनाच आरटीचं काम पाहण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. म्हणून मी आपल्या चॅनलला एक विनंती करतो, आपण सर्वांपर्यंत, शासनापर्यंत हा मेसेज पोहोचवावा की जसं बार्टीवर आपण अधिकारी नेमलेला आहे त्याचप्रमाणे तात्काळ आरटीवर सेपरेट अधिकारी नेमावा आणि त्याचं वर्गीकरण हे सेपरेट आरटीला करायला सांगावं. म्हणजे आपण जो निर्णय घेतलाय तो खऱ्या अर्थानं मातंग समाजातील युवकांना, मातंग समाजातील शिक्षित लोकांना नोकरीच्या प्रवाहात येण्यासाठी, शिक्षणासाठी याचा फार मोठा उपयोग होईल. म्हणून आपण हा निर्णय तात्काळ अंमलबजावणी करावी अशा प्रकारचे मी शासनाकडे विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.